निशा तिच्या नवऱ्याला अमितला म्हणाली, मी तुमच्यासोबत तुमच्या घरी येणार नाही. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा, मी तुम्हाला अडवणार नाही. आणि तसंही त्या घरात न मला मानसन्मान मिळतो आणि नाही कोणी मला इज्जत देतात. तुमचा भाऊ, तुमचे आई वडील त्या घरात राहतात, तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जा. ते एका श्वासात सगळं बोलून गेली. अमितने पण तिच्याशी जास्त वाद घातला नाही, कारण त्याला माहीत होतं निशाच्या मनात नात्याविषयी बसलेली गाठ आणि तिला असं एकदम सोडता येणं शक्य नव्हतं. त्यासाठी अगोदर त्याला त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईशी, भावाशी आणि त्याच्या बायकोशी बोलायला लागणार आहे आणि मग तो याविषयी निशासोबत बोलेल. अमित निशाला म्हणाला, ठीक आहे तर तू येऊ नको, बाबा आजारी आहेत, मी जाऊन त्यांची हालचाल विचारून येतो. तू इथे आपल्या प्रियाला सांभाळ. अमित त्याच्या घरी गावी गेला. मुलगा एकटा आला आहे हे बघून त्याच्या आईचा रागाचा पारा अजूनच चढला. त्या रागात अमितला म्हणाल्या, थोडी तरी लाज नावाची गोष्ट उरली आहे का तुझ्यात? एकटा आलायस, तुझ्या बायकोला तरी घेऊन यायचं. आता एवढ्या गरमीमध्ये किचनमध्ये कोण उभं राहणार? किचनमध्ये काम कोण करणार? लता तर सकाळीच ऑफिसला गेली आहे आणि आज रात्री तुझी ताई आणि भाऊजी येणार आहेत मुलांना सोबत घेऊन. आता मी एकटी काय काय करणार? अमितनं सगळं ऐकून घेतलं आणि आईच्या पायाला हात लावून वडिलांना भेटायला त्यांच्या खोलीत गेला. तेवढ्यात त्याचा धाकटा भाऊ रमेश त्याला त्याच्याकडे येताना दिसला. आलास तू दादा? वहिनीला घेऊन आला नाहीस का? अशा वेळेला वहिनीला घरातल्या लोकांच्या सोबत राहायला पाहिजे ना. शेवटी ती या घरची मोठी सून आहे, तिला तिच्या कर्तव्यापासून असं बाजूला व्हायला नको होतं. असं म्हणून तो त्याच्या खोलीत निघून गेला. अमित परत त्याच्या वडिलांच्या खोलीत गेला. खोलीत गेल्यावर वडिलांशी त्यांच्या तब्येतीची चौकशी केली आणि त्यांच्याशी गप्पा मारत त्यांचे पाय दाबून दिले. त्याला घरी येऊन एवढा वेळ झाला तरी त्याला कोणी साधं पाणी पण विचारलं नव्हतं, चहा तर लांबचीच गोष्ट. तो बाबांच्या खोलीतच बसून राहिला. तेवढ्यात हॉलमधून आवाज ऐकायला आला. त्याची मोठी बहीण रेखा तिच्या नवरा आणि मुलासोबत घरी आली होती. आल्या आल्या ते सरळ वडिलांच्या खोलीत त्यांना भेटायला आले आणि आल्या आल्या ती बाबांना बघून रडायला लागली. ती म्हणाली, बाबा मी तुमची सेवा करायला आली आहे, तुम्ही लवकर बरे व्हाल. सून नाही पण तुमची मुलगी तुमची सेवा करेल. मला माझी कर्तव्य चांगलीच माहीत आहेत. मी तुमची काळजी घेईन आणि इथेच तुमच्याजवळ राहणार आहे. त्याच्या मोठ्या बहिणीने नकळतच अमितला टोमणा मारला. अमितला सगळं समजलं होतं, पण त्याच्यावर असलेल्या चांगल्या संस्कारांमुळे तो त्याच्या बहिणीला काही उलट बोलला नाही. रेखा तिच्या आईला म्हणाली, आई तुझी मुलगी आणि जावई एवढ्या लांबचा प्रवास करून आले आहेत आणि अजून चहाचा एक कप पण मिळाला नाही.
मुलीचं कुचकं बोलणं आईच्या कानावर पडलं. तसा त्यांनी चहा करायला ठेवला. त्यांचे पण गुडघे दुखत होते. डॉक्टरांनी जास्त वेळ उभे नका राहू म्हणून सांगितलं होतं, पण काय करणार. सगळ्यांना चहा आणून दिल्यानंतर सगळ्यांची जेवणाची तयारी करायला लागल्या. रात्री आठ वाजता त्यांची धाकटी सून लता कामावरून घरी आली. सगळ्यांची करायची म्हणून विचारपूस केली आणि जेवायला सुरुवात केली. तिची सासू तिला काहीच बोलू शकली नाही. रेखा तिच्या आईला म्हणाली, आई, मी उद्या माझ्या घरी परत जाणार आहे. तुझी थोरली सून तर कामाच्या भीतीनेच घरी आलीच नाही आणि धाकटीचे तर वेगळेच नखरे आहेत. ती तर सरळ कुणाशी बोलतसुद्धा नाही. असं म्हणत तिचं ताट घेतलं आणि जेवायला लागली. शेवटी घरच्या सुनेची काहीतरी कर्तव्य असतात ना का नाही? अमित, तू निशाला का घेऊन आला नाहीस? निशा आली असती तर आईला थोडी मदत झाली असती. तुला माहीत नाही का की आई किती त्रासात आहे? अमितनं सगळं ऐकून घेतलं, पण यावेळी तो गप्प बसला नाही. तो म्हणाला, ताई, तू पण आईची मदत करू शकली असतीस ना? आत्ता तर बाबांना तू हेच सांगत होतीस की तू इथे त्यांची सेवा करायला आली आहेस. आता बाबा एवढे आजारी आहेत, आईचे गुडघे दुखत आहेत, तर तू जेवण बनवू शकली असतीस ना? अमितच्या बोलण्यामुळे रेखा रागात फणफणत म्हणाली, हां, आता तू पण बोलून घे. तुझी बायको तर आम्हाला जरा पण इज्जत देत नाही आणि आता तू पण सुनावत आहेस. अमित म्हणाला, हो, माझी बायको कुणालाच इज्जत देत नाही, कारण तुम्ही सगळ्यांनी तिला कधीच इज्जत दिली नाही. तिच्या मनात तुमच्या सगळ्यांविषयी तिरस्कार निर्माण झाला आहे. तुमच्या सगळ्यांच्या टोचून बोलण्याने तिला सारखे टोमणे ऐकून ऐकून तुमच्या वागण्यामुळे तिच्या काळजाचे तुकडे तुकडे झाले आहेत. आज ती पण तिच्या सासरे आली असती जर तुम्ही तिच्याशी जरा प्रेमाने आपलेपणाने वागला असता. तुम्हाला सगळ्यांना आठवतं का जेव्हा ती लग्न करून या घरात नवीन नवीन आली होती, तुम्ही सगळ्यांनी मिळून तिची काय अवस्था करून ठेवली होती? मी नोकरीसाठी दुसऱ्या शहरात राहत होतो तेव्हा ती गरोदर होती. तेव्हा तिला तुम्ही साधं पोटभर जेवायला पण देत नव्हता. सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून रात्रीच्या अकरा वाजेपर्यंत घरातली सगळी कामं बिचारी एकटी करत होती. ती कामं करून एवढी थकून जायची की तिला जेवायची पण इच्छा उरत नव्हती. तिच्या गरोदरपणात तिला काही खायचं असेल तर ते पण तुम्ही तिला खायला देत नव्हता. गरोदरपणात तिचे पाय सुजले होते तरी पण तुम्ही कधी तिच्याकडे लक्ष दिलं नाही. अमितने आईला विचारलं, आई, तू तर तीन मुलांची आई आहेस ना? तुला माहीत असेल गरोदरपणात एका आईच्या काय काय इच्छा असतात, तिला कुठल्या शारीरिक आणि मानसिक समस्यांचा सामना करायला लागतो.
त्यावेळी माझ्या बायकोला तुझ्या टोचून बोलण्यापेक्षा, तुझ्या टोमण्यांपेक्षा जास्त तुझ्या मायेची, प्रेमाची, तुझ्या काळजीची गरज होती. तुला आठवतंय का कधी तू माझ्या बायकोला तिच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवून खायला घातला आहेस का? आणि तू तिच्याकडून ही अपेक्षा करत आहेस की तिने इथे येऊन तुझ्या मुलाची, सुनेची आणि तुझ्या पाहुण्यांची खातिरदारी करावी? मुलाच्या तोंडातून हे सगळं ऐकून त्याच्या आईने नजर खाली केली. अमित एवढं बोलून गप्प बसला नाही. तो त्याच्या बहिणीला म्हणाला, रेखाताई, तू पण एक आई आहेस. त्यावेळी निशाला होणाऱ्या त्रासाला तू निशा नाटक करत असल्याचे का सांगत होतीस? फक्त यासाठी का ती या घरची सून आहे? आणि सुनेचा त्रास, तिचं दुःख, तिच्या वेदना प्रत्येक वेळी नाटकच का समजल्या जातात? तिला होणाऱ्या त्रासाकडे प्रत्येक वेळी दुर्लक्ष का केलं जातं? तुझा भाऊ काही महिन्यांसाठी इथे नव्हता तर तू तिला लहान बहिणीसारखे मानायला पाहिजे होतेस ना? तिला लहान बहिणीसारखं प्रेम द्यायला पाहिजे होतंस ना? आणि हा माझा छोटा भाऊ आहे, त्याने तर माझ्या बायकोला कामवाली समजलं होतं. गरोदरपणात तिला म्हणाला की बाहेर माझी गाडी उभी आहे, ती स्वच्छ पुसून साफ कर. जेव्हा निशाने गाडी पुसायला नकार दिला तर तो म्हणतो कसा, तू तर जेवण पोटभर खातेस, मग तुझ्या अंगात गाडी पुसायची पण ताकद नाही का? गरोदरपणात तिच्या मनात हे शब्द सुईसारखे रुतले आहेत. रमेश, अशा वेळेस दीर वहिनीची ताकद बनतात, तिच्या भावाचे कर्तव्य पार पाडतात. आणि तू काय केलंस? तुझ्या वहिनीला त्रास दिलास. तुला घरच्या थोरल्या सुनेची कर्तव्य चांगलीच आठवणीत आहेत, पण तुझे वहिनीच्याबद्दल असलेले कर्तव्य तुला आठवत नाहीत. हे ऐकून रमेशने पण मान खाली घातली. अमित परत भावाच्या बायकोला लताला म्हणाला, लता, धाकटी जाऊ तर मोठ्या जावेची लहान बहिणीसारखी असते, तिची मैत्रीण असते. त्यावेळी तू पण तुझ्या जावेचे मन दुखावण्यात काही कमी पडली नाहीस. जेव्हा मी इथे नव्हतो तेव्हा तू तुझ्या जावेची काळजी घ्यायला पाहिजे होतीस ना? पण तू तर प्रत्येक वेळी या तोऱ्यात होतीस की तू खूप कमवत आहेस आणि तिच्या त्रासाला बघून न बघितल्यासारखं केलंस. कधीच घरातल्या कुठल्याच कामात मदत केलीस? मी तर तुमच्या सगळ्यांना हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की कुटुंबाचा अर्थच हा असतो की ते एकमेकांच्या सुखदुःखात साथ देतात, एकत्र राहतात, एकमेकांची काळजी घेतात. मी नोकरी करायला, पैसे कमवायला बाहेर गेलो होतो. मला तिथे जाऊन सगळं व्यवस्थित करायला काही महिने लागले. तोपर्यंत तुम्ही माझ्या बायकोची काळजी नाही घेऊ शकला आणि सगळे तिच्याकडून अपेक्षा ठेवता. तिने सगळ्यांची सेवा करावी, तिची कुटुंबाबद्दल असणारी जबाबदारी पार पाडावी.
तुमची सगळ्यांची हीच इच्छा आहे ना की निशा घरी परत यावी, तिने घरातली सगळी कामं करावीत, तुमच्या सगळ्यांची सेवा करावी, काळजी घ्यावी, तिचं कर्तव्य पार पाडावं. पण तुम्ही सगळ्यांनी तुमची कर्तव्य कधी पार पाडली आहेत का? घरची सून कायम तिची कर्तव्य पार पाडत असते, पण सासरच्या लोकांना त्यांची कर्तव्य पार पाडायची संधी खूपच कमी मिळत असते. एक सून मुलगी जेव्हा गरोदर असते तेव्हा तिला सगळ्यात जास्त प्रेमाची, काळजीची गरज असते आणि हीच ती वेळ असते. यावेळी घेतलेल्या काळजीला किंवा यावेळी केलेल्या उपेक्षेला, अत्याचाराला ते आयुष्यभर विसरू शकत नाही. जर तुमच्या सगळ्यांचा सेवा करून घेण्याचा अधिकार आहे तर तिची काळजी घ्यायला पण पुढे यायला हवे होते ना? ती घरची सून आहे याचा अर्थ असा नाही की ती सगळंच काही सहन करेल आणि काहीच बोलणार नाही. निशा आता यामुळे आली नाही की तिच्या मनातल्या जखमा अजून ताज्या आहेत, अजून पूर्णपणे भरल्या नाहीत. त्या जखमा तिला इथे येण्यापासून थांबवत आहेत. हे खूप गरजेचं असतं. जर सासरी तिला प्रेम, आपलेपणा, इज्जत, मानसन्मान मिळाला तर ती आनंदाने सासरी यायला तयार होईल. सासरी तिला प्रेम मिळाले तर घरची सून पण मुलगी बनून जाईल. जर प्रेम, आपलेपणा नाही मिळाला तर घरची सून सूनसुद्धा राहत नाही, परकी होऊन जाते. पुढच्या महिन्यात प्रियाचा, माझ्या मुलीचा पहिला वाढदिवस आहे. त्या आनंदाच्या दिवशी सगळ्यांनी माझ्या घरी यावं. त्या दिवशी सगळ्यांनी एकत्र बसून एकमेकांच्याबद्दल असलेला तिरस्कार, गैरसमज दूर करावेत. कुठलीही नाती तेव्हाच फुलतात, बहरतात जेव्हा त्यात कुठलाच गैरसमज नसतो, नाहीतर ती नाती फक्त नावापुरतीच उरतात. अमितचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप वाईट वाटलं. पण नंतर त्यांनी विचार केला की अमित जे काही बोलत होता ते चुकीचं पण नाही. निशा सासरच्या लोकांपासून लांब राहते, त्यांच्याशी बोलत नाही, घरी येत नाही आणि आली तरी घरातल्या लोकांशी जास्त बोलत नाही आणि जास्त दिवस सासरी राहत नाही. अमित त्याच्या पद्धतीने निशाच्या मनात चालू असलेली घालमेल सांगून घरी परत गेला. त्याला पूर्ण विश्वास होता की त्याच्या घरातले याबद्दल नक्कीच विचार करतील. प्रियाच्या वाढदिवसापर्यंत बाबा बरे होतील आणि निशाच्या मनात असलेल्या जखमा भरून येतील. सगळे कुटुंब परत आनंदाने एकत्र येईल. सगळे परत पहिल्यासारखे आनंदात एकत्र राहायला लागतील.